पदोन्नतीनंतर वेतन निश्चिती करताना वाढीव वेतनवाढ देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर चला पाहूया शासन निर्णय कोणता आहे. चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करत असताना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याबाबत ग्रामविकास विभाग मार्फत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता सदर ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदांवरून पदोन्नती दिल्याच्या नंतर त्यांना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबत काही अटी शर्ती यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम अकरा मध्ये करण्यात आलेल्या तरतुदीनुसार नवीन पदभार नियुक्तीमुळे त्यांच्या पूर्वीच्या कर्तव्यापेक्षा जबाबदारीपेक्षा अधिक जबाबदारी कर्तव्ये येत असतील तर गट ब, गट दोन, वर्ग ब संवर्गापेक्षा वरच्या प दर्जाचे नसणारे पद सदर कर्मचारी धारण करत असेल तर त्यास वरच्या पदाचा समयश्रेणीमधील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदाच्या ज्या टप्प्याला त्याचे वेतन असेल त्या टप्प्यावर वेतनवाढ मिळवल्यानंतर व वेतनामधील कमाल वेतन येत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मागील वेतनवाढ इतकी रक्कम दिल्यावर जे मानीव वेतन येईल त्याच्या पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. वरील सेवा नियमातील बाबींचा विचार करता पदवीधर मुख्याध्यापक पद, केंद्रप्रमुख या पदांवर पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांच्या कर्तव्य तसेच जबाबदारीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे अशा पदवीधर प्राथमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक तसेच केंद्र तसेच केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नतीने नियुक्ती घेतल्यानंतर सदर शिक्षकास एक वेतनवाढ देऊन त्याची वेतन निश्चिती करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता सदर शासन निर्णय हा निर्गमित झाल्यापासून म्हणजेच दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस तारखेपासून लागू करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे.